लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीत कांदा हा मुख्य फॅक्टर ठरला. कांद्याच्या प्रश्नावरून सत्ताधारी पक्षाला मोठ्या रोषाला सामोरं जावं लागलं आणि त्याचा मोठा फटका देखील सहन करावा लागला. दरम्यान आता पुन्हा एकदा ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी पक्षाला शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. कारण राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा चाळीसाठी दिलं जाणारं वैयक्तिक अनुदान हे बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा नाराजीचं वातावरण पसरलंय. रोजगार हमी योजनेअंतर्गत कांदा चाळीसाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वैयक्तिक स्वरूपात अनुदान दिलं जात होतं. मात्र आता हे वैयक्तिक स्वरूपातील अनुदान सरकारनं बंद केलेलं आहे. वैयक्तिक ऐवजी सामूहिकरित्या शेतकरी गटांना अनुदान दिलं जाणार आहे. दरम्यान सरकारच्या निर्णयानंतर आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरलेली असून नाशिक जिल्ह्यातील कांदा प्रश्नांवर शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
महाराष्ट्र शासनाच्या एका नवीन परिपत्रकानुसार कांदा चाळींना जे काही अनुदान मिळत होतं, रोजगार हमी योजनेतून ह्या मिळणारे अनुदान वैयक्तिक पातळीवर शेतकऱ्यांना मिळणार नाही असं हे परिपत्रक काढलं आहे. यामुळं महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे. शेतकरी जर आपल्या शेतामध्ये उत्कृष्ट क्वालिटीचा कांदा पिकवून हा कांदा साठवणूक करणार असेल तर त्यासाठी शासनाने शंभर टक्के अनुदान देण्याची योजना आणण्याची गरज असताना तसं न करता शासनाने ते वैयक्तिक कांदा अनुदान जे चाळीसाठी द्यायचे त्याऐवजी शेतकऱ्यांचा समूह किंवा बचत गट किंवा शेतकरी उत्पादक संघ यांनाच आता हे अनुदान देण्यात येईल असं नवीन परिपत्रक आता नुकतंच काढलं आहे. हे परिपत्रक पूर्णपणे चुकीचं असून हा शासनाचा निर्णय शासनाने त्वरित मागे घ्यावा आणि वैयक्तिक कांदा चाळ बांधण्यासाठी शासनाने शंभर टक्के अनुदान देणं गरजेचं आहे, कारण हाच कांदा साठवून देशातील कांद्याची गरज भागवली जात आहे. शेतकऱ्यांचा कांदा हा सामूहिकरित्या साठवणं किंवा बचत गटांमार्फत साठवणं किंवा उत्पादक कंपन्यांमार्फत साठवणं याचा कुठलाही अजूनपर्यंत चांगला अनुभव नाही. मग असं असताना वैयक्तिक पातळीवरती शेतकऱ्यांनी आपला कांदा साठवणं आणि त्यासाठी ज्या चाळींचं उभारणी करायची त्याला शासनाने शंभर टक्के अनुदान देणं गरजेचं असताना याच्या विरुद्ध निर्णय शासनाने घेतल्यामुळं महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे. शासनाने हा निर्णय त्वरित रद्द करावा आणि वैयक्तिक पातळीवरती जे आता रोजगार हमी योजनेतून किंवा आधीचं पणनकडून जे काही अवघं एक लाख साठ हजाराचं अनुदान पंचवीस टनाच्या चाळीसाठी देण्यात येत होतं, हे अनुदान वाढ वाढ करण्यात यावी आणि पंचवीस टनाचं किंवा पन्नास टनाचं असं मोठ्या स्वरूपाचं कांदा चाळी या शेतकऱ्यांसाठी शासनाने मंजूर कराव्या आणि त्याच्यासाठी शंभर टक्के अनुदान द्यावे आणि वैयक्तिक कांदा चाळ अनुदान योजना ही कृपया बंद करू नये, अन्यथा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून राज्य शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल, याची शासनाने दखल घ्यावी.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.